माझे नाव विमल दत्तात्रय वाणी. आज रविवार, गणेश जागर, गणपतीचे गाणे. गौरी नंदना तुला लाडू मी देते, गौरी नंदना तुला लाडू मी देते, तुला मोदक मी देते रे, तुला मोदक मी देते. गौरी नंदना तुला लाडू मी देते, तुला लाडू मी देते, लाडू मी देते रे, मोदक मी देते, लाडू मी देते रे, मोदक मी देते. गौरी नंदना तुला लाडू मी देते, लाडू मी देते, मोदक मी देते. फूल जास्वंत दुर्वा तुझे चरणी वाहते, फूल जास्वंत दुर्वा चरणी वाहते, चरणी वाहते तुला मी मोदक देते, चरणी वाहते तुला मी मोदक देते, चरणी वाहते तुला मी मोदक देते. गौरी नंदना तुला लाडू मी देते, गौरी नंदना तुला लाडू मी देते, लाडू मी देते आणि तुला मोदक मी देते, लाडू मी देते आणि तुला मोदक मी देते. तुला छान छान पक्वान्न मी खायला देते, तुला छान छान पक्वान्न मी खायला देते, खायला देते आणि मी मोदक देते, खायला देते आणि मी मोदक देते. गौरी नंदना तुला लाडू मी देते, गौरी नंदना तुला लाडू मी देते, लाडू मी देते आणि तुला मोदक मी देते, लाडू मी देते आणि मोदक तुला देते. देवा तुझ्या नावाचे भजन मी करते, देवा तुझ्या नावाचे भजन मी करते, भजन मी करते आणि मोदक तुला रे देते, भजन मी करते आणि मोदक तुला रे देते, भजन करते आणि मोदक तुला रे देते. गौरी नंदना तुला लाडू मी देते, गौरी नंदना तुला लाडू मी देते, मोदक मी देते आणि तुला लाडू मी देते, लाडू मी देते आणि मोदक मी तुला देते. भावपुष्पांची माळा चरणी तुझ्या वाहते, भावपुष्पांची माळा चरणी तुझ्या वाहते, चरणी तुझ्या वाहते आणि मोदक मी तुला देते, चरणी तुझ्या वाहते आणि मोदक तुला मी देते. गौरी नंदना, गौरी नंदना तुला लाडू मी देते, तुला लाडू मी देते, लाडू मी देते आणि तुला मोदक मी देते, लाडू मी देते आणि तुला मोदक मी देते. गौरी नंदना तुला लाडू मी देते, लाडू मी देते आणि तुला मोदक मी देते, लाडू मी देते आणि मोदक मी देते. गणपती बाप्पा मोरया.